Santa आला रे आला, झोली चॉकलेट्स भरून घेऊन आला. अरे 1 2 आणि 3 आणि 4, आमचा खोताची वाडीचा सँटा हुशार.
गिरगावातलं खोताची वाडी एक छोटंसं गाव आहे, जिकडे जुने 100 वर्षाचे वरती असलेले घरं आहेत, छोटे बंगले आहेत. सुरुवातीला ऑलमोस्ट इथं 64 बंगले असायचे, आता जेमतेम 20-25 उरले आहेत. इकडची घरं लाकडानी बनलेली जुनी घरं, मुंबईची एकदम सुरुवातीची घरं कशी होती त्या स्टाईलमध्ये आहे. इकडचं आर्किटेक्चर खूप असं दुसरीकडे तुम्हाला मुंबईत जास्ती मिळणार नाही असं आहे. वेगवेगळे जे सण साजरे आपण करतो तर थोडं मिक्स आहे सगळ्या पोर्चुगीज आणि कोकणी आणि मराठी पद्धतींचं. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट पद्धत आणि ट्रेडिशन म्हणजे ऑफकोर्स क्रिसमसचं. आजही आम्ही तेवढ्याच एन्थुझियाझमनी, तेवढ्याच जोशाने सगळे फॅमिली एकत्र येऊन क्रिसमस साजरा करतो दरवर्षी. ह्या घरात जे 130 वर्ष जुनं घर आहे. क्रिसमसच्या दिवशी दिवसभर गोंधळ असतो. आपल्या दिवाळीत जसं सगळे फराळ बनवायला आजी आत्या सगळे असतात, तसंच आमचं सेम क्रिसमसच्या वेळेला वेगवेगळ्या गोड पदार्थ, स्पायसी पदार्थ बनवत असतात.
The popular song in Khotachi Wadi, Jingle bell, jingle bell, Santa आला रे, ढेर सारे चॉकलेट्स बच्चों को लाया रे, मिलकर गाए हम, नाचे परम पम पम, भूल जाए सारे गम, खुशियां मनाए हम. It makes me also laugh, when <laughs> we sing Santa Ala Re. It's been a nice place. During Christmas time, it looks like everyone says it's mini Goa. Khotachi Wadi Girgaon का शान है. Yeah, I said it's good, but आता म्हणजे फारच म्हणजे खराब झालाय.
खूप साऱ्या घरात इकडचे जे उरली आहेत 20-25 बंगले, त्यात 4-5 पिढ्या एकत्र त्याच घरात राहत आहेत. त्यामुळे जुना वारसा जो आहे त्यांचा, जुन्या गोष्टी आहेत त्यांच्या आजोबांच्या, पणजोबांच्या, आणि त्यांनी काम केलेलं त्याचं जास्ती मुंबईच्या पातळीवर त्याचा इम्पॅक्ट काय झालेला हे आपल्याला क्लिअर जाणून येतं प्रत्येक फॅमिलीचं जसं इतिहास उलगडत जातो तसा. ह्या वेगवेगळ्या कारणांसाठी खोताची वाडी हे खूप महत्त्वाचं आहे की हे मुंबईच्या वारशासाठी, लोकल मराठी माणसाच्या वारसासाठी हे जपलं पाहिजे पुढच्या अजून पिढ्यांसाठी.
मी ढोलकर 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 दर्याचा राजा. You must come and see Khotachi Wadi. Not only during Christmas time, all the time. But it's so sad to say, the charm of Khotachi Wadi is fading away.